बिजासन घाटात दोन ट्रकांची भीषण धडक, एकाचा मृत्यू, 70हून अधिक बकऱ्या दगावल्यात. मागून आलेल्या भरधाव ट्रकने धडक दिल्याने अपघात. मुंबई आग्रा महामार्गावर वाहतूक विस्कळीत. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाट परिसरात आज 16 सप्टेंबर रोजी पहाटे 4:30च्या सुमारास दोन ट्रकांमध्ये झालेल्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या दुर्घटनेत बकऱ्यांची वाहतूक करणारा ट्रक पलटी झाल्याने त्यातील 70हून अधिक बकऱ्यांचाही दुर्दैवी अंत झाला. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूरच्या दिशेने बकऱ्यांची वाहतूक करणारा ट्रक क्रमांक MP 09 ZN 8529 Bijasan घाटातील भिलट बाबा मंदिराजवळून जात होता. त्याचवेळी मागून भरधाव वेगात आलेल्या दुसऱ्या ट्रकने क्रमांक NL 01 N 8585 त्याला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बकऱ्यांनी भरलेला ट्रक रस्त्यावर पलटी झाला, तर मागून धडक देणारा ट्रक नियंत्रणाबाहेर जाऊन महामार्गाच्या लोखंडी कठड्यावर आदळला, ज्यात त्याच्या पुढील भागाचा चक्काचूर झालाय. या अपघातात राजू सलीम कुरेशी यांचा मृत्यू झाला असून जावेद कुरेशी आणि दीपक वर्मा हे दोघंही गंभीर जखमी झालेत. महामार्ग पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह आणि जखमींना तातडीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर महामार्गावर सर्वत्र मृत बकऱ्यांचा खच पडला होता. रस्त्यावर मक्याचे दाणे आणि वाहनांचे तुटलेले लोखंडी अवशेष विखुरल्याने वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला होता. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, स्थानिक पोलीस आणि नागरिक घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी तातडीने मदतकार्य सुरू करून परिस्थिती नियंत्रणात आणली व वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केलेत. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करीत आहेत.